निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
केबल टाकण्यासाठी महानगरपालिकेला खोदायचे पैसे द्यावे लागतात, त्यानंतर काम मार्गी लागतेच असं नाही. केबल लाईन टाकण्यासाठी आता स्थानिक गुंडांनाही खंडणी द्यावी लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. खंडणीतील काही रक्कम घेतल्यानंतरही एका गुंडानं बीएसएनएलच्या दोन लाईन्स तोडून ठेकेदाराचे 90,000 रुपयांचं नुकसान केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत ठेकेदार तुषार ठाकूर यांनी दिघी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी स्वप्नील तापकीर या गुंडाला अटक केली आहे. हा प्रकार चऱ्होली फाटा येथील हॉटेल शिवाई येथे 25 जुलै दुपारी 3:30 ते 2 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजता घडलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तुषार ठाकूर हे ठेकेदार असून त्यांना बीएसएनएलची इंटरनेट सेवेची लाईन टाकण्याचं काम मिळालंय. त्यानुसार ते चऱ्होली परिसरात इंटरनेटची लाईन टाकण्याचं काम करतायत. स्वप्नील तापकीर यांना तुषार ठाकूर यांना फोन करून चऱ्होली फाटा येथील शिवाई हॉटेल येथे बोलावून घेतले. त्यांनी त्याची भेट घेतली असता तुम्ही बीएसएनएल इंटरनेट सेवेची लाईन कोणाला विचारून टाकली, तो एरिया माझा आहे, त्यासाठी मला 50,000 रुपये खंडणी द्यावी लागेल असं म्हणून तडजोडी अंती 35,000 रुपये तरी खंडणी म्हणून द्यावे लागतील, ते दिले नाही तर मी तुला बघून घेईल अशी धमकी दिली. तेव्हा त्यांनी त्यांच्या बँक खात्यात 10,000 रुपये खंडणी म्हणून ऑनलाईन ट्रान्सफर केले होते. त्यानंतर राहिलेल्या 25,000 रुपयांसाठी तो फिर्यादी यांना वारंवार फोन अथवा मेसेज करून खंडणीची मागणी करत होता. ते पैसे दिले नाही म्हणून त्यानं बीएसएनएलचे दोन्ही लाईन तोडून त्याचे 90,000 रुपयांचं नुकसान केलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन अंभोरे तपास करतायत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.